લડકે અરે હોય તો પાંચ સપ્ટેમ્બર દોન હજાર ચોવીસ રોજી જો કંત્રાટી કરના શાસના આદેશ કાઢ त्याच्या विरोधातला हा मोर्चा आहे तो आदेश तात्काळ रद्द करावा त्यामध्ये शासनाने आखलेला त्यांचा एक अजेंडा सर्व संघटनांच्या लक्षात आलेला आहे की हळूहळू हे जे प्राथमिकचं शिक्षण आहे ते संपुष्टात आणायचं अशा प्रकारचा डाव गेली काही वर्ष शासनाने आखलेला आहे सुरुवातीला वीस पटसंख्या सांगायची दहा पटसंख्या सांगायची त्या शाळेमध्ये उपलब्ध शिक्षक उपलब्ध करायचे नाहीत आणि हळूहळू ती शाळा त्या शाळेतली मुलं पालकांना शिक्षण मुलांना शिक्षण मिळत नाही म्हणून काढण्याची परिस्थिती निर्माण करायची आणि हळूहळू त्या शाळा संपवायच्या अशा प्रकारचं धोरण असलेलं आहे हे महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या लक्षात येऊन चुकलेलं आहे आणि या गोष्टीचा ज्यावेळी अतिरेक झाला त्याच वेळी संघटना आज रस्त्यावर होत काल मोर्चा जाहीर झाल्यानंतर ज्या महाराष्ट्रातील सन्मान्य शिक्षण मंत्री हे काही महिन्यापूर्वी सांगतात की महाराष्ट्रातील एकही शाळा बंद होऊ देणार नाही असं ठामपणे सगळ्यांना सांगायचं आणि मागावून अशा प्रकारे शिक्षण यंत्रणा नष्ट करणारी अशा प्रकारची परिपत्रक काढायची आणि अशा प्रकारचं वागणं शासनाचं सगळ्या शिकत आलेलं आहे आणि याचा निषेध किंवा ह्या पंधरा मार्च दोन हजार चोवीस चाल आणि पाच भडीमार यामध्ये प्राथमिक शिक्षकांना गुंतवून ठेवायचं त्या प्राथमिक शिक्षकाला आपल्या अध्यापनासाठी वेळ द्यायचा नाही त्याच्या मागे अनेक प्रकारचे उपक्रम अभियान ऑनलाईन काम रोज रात्री अपरात्री पडणारे पत्रक ऑनलाईन कामाची त्याच्या पाठीमागे लावायची आणि त्याला शाळेपासून दूर न्यायचा आणि त्याचा परिणाम मुलांवर होतो अशा प्रकारचं वातावरण निर्माण करून प्राथमिक शिक्षणाविषयी एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं ही जी हे जे धोरण आहे ते सगळ्यांच्या लक्षात आल्यामुळे या मोर्चाचं आयोजन झालेलं आहे मुलं हे आमचं दैवत आहे त्या दैवतासमोर आम्हाला उभं राहण्यासाठी वेळ तरी द्या अशा प्रकारची मागणी आहे अशैक्षणिक कामं सगळी बंद करा आता आमचे मित्र या संदर्भात हो, आणखी जे विषय आहेत सोळा मागण्या या आंदोलनातून आम्ही तुमच्यासमोर ठेवत आहोत त्या संदर्भात बोलतील परंतु पंधरा मार्चचा जो जिअर आहे आणि कंत्राधिकरणाचा जीअर आहे तो संपूर्णपणे रद्द झालाच पाहिजे आणि आमच्या प्राथमिकच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि सर्व शाळा चांगल्या पद्धतीने चालल्या पाहिजेत अशा प्रकारची आग्रही मागणी आहे असं या आंदोलनाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो यानंतर माझे मित्र

अरे होश में आकर अरे बात तो तुमको अरे बात तो तुमको न्याय तो तुमको न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो लड़के लेंगे हमारे भूलो तो भूलो मत, मत, लड़के लेंगे हमारे हाथ लड़के लेंगे हमारे हाथ भूलो मत भूलो मत शिक्षक एक जुटी तो विजय शिक्षक एक जुटी तो विजय हम सब एक हैं हम सब एक हैं हम सब एक हमारी ताकत हमारी हमारी ताकत हमारी हमारी ताकत हमारी इंडिया राष्ट्रणा ने हम का दिवस पांच सितंबर या पांच सितंबर ला नेमका आदेश काढून आमच्या जखमेवर मीठ जोडलं आणि म्हणून महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यामध्ये ही शिक्षकांची ताकद अशा प्रकारे उभी राहिलेली आहे आणि त्याला सर्व ती आहे हे महाराष्ट्र शासन आहे मित्रांनो पंधरा मार्च चा जो आदेश आहे तो आर कलम नियम पंचवीस चा भंग करणार आहे शासनाला दाखवून दिले की जर का तुम्ही शिक्षकांच्या वाटेला दन तुमची जागा तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय या महाराष्ट्रातील शिक्षक गप्पा बसणार नाही मित्रांनो या महाराष्ट्रामध्ये बैलपोळा साजरा केला जातो त्या बैलपोळ्याच्या दिवशी तरी या महाराष्ट्रातले शेतकरी त्या बैलाचा सन्मान करतात त्याला ओवाळतात मित्रांनो या महाराष्ट्राचं शासन करताना एवढं पण समजलं नाही त्या महाराष्ट्रातले शिक्षक जे तुम्हाला घडवतात ज्या पिढीला घडवतात जा जा पिढीला घडवणाऱ्या या शिक्षकांना बर्बाद करण्यासाठी तुम्ही फर्स्ट सप्टेंबर आणि पंधरा मार्चचा आदेश काढला याच रक्का तुम्हाला हा आदेश रद्द करावाच लागेल नाही ते तुम्हाला खूप करावी लागेल या महाराष्ट्राचे तमाम तुम्हाल शिक्षक तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही कदाचित आमच्या कर्मचाऱ्यांच्या टॅक्स मधून जो आम्ही टॅक्स बोलतो टॅक्स मधून तुम्ही वेगवेगळ्या तुम्ही योजना राबवत हो आहात आणि या योजना राबवून या सामान्य जनतेला तुम्ही फटवता या महाराष्ट्रातील जनतेला फटवता कदाचित तुम्ही या या प्रयत्न केला पण आमच्याच माय भगिनी आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर तुम्ही या ठिकाणी गल्ला घातलेला आहे तुम्ही त्यांना त्यांच्या तुम्ही वंचित करण्याचा प्रयत्न करणार आहे या गोरगरीब शिक्षण महत्वाचं आहे आणि गोरगरीब मुलांच्या शिक्षणाला तुम्ही या ठिकाणी खोडा करण्याचा प्रयत्न केला आहे म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व शिक्षक एका झेंडा केलेली आहे कदाचित शासनाला कदाचित शासन, शासन करताना कदाचित वाईट डोहाळे लागले असतील सत्तेतून पाय उतार होण्याची डोहाळे कदाचित लागले असतील लक्षात ठेवा लक्षात ठेवा त्या शिक्षकांवर अन्यायकारक करणाऱ्याचा आदेश रद्द केला नाही महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बांधव जो समाज घडवतो जो समाज घडवतो तो समाजाला दिशा तो, तो तुम्हाला या सगळ्यांच्या माध्यमातून खुर्चीतून खाली शकता राहणार नाही मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो जो शिक्षकांच्या बाजूने जो समाजाच्या बाजूने जो गैर गरिबांच्या बाजूने तो या ठिकाणी राज्याकडे हे लक्षात ठेवा मी इथे राजकीय गुण नाही आहे लक्षात घ्या इथे राजकीय इथे बोलण्याचा काही प्रश्न येत नाही आम्हाला त्याची शिका देणं घेणं नाही पण आमचा प्रश्न आहे तो गोरगरीब पूर्ण आमच्या या ठिकाणी आम्हाला सांगावं असं वाटतंय ज्या आमचे शिक्षक इथे उपस्थित राहिले ते पगारवाडीसाठी नाही उपस्थित राहिले हे शिक्षक उपस्थित राहिले ते गोर मुलांचं शिक्षण टिकावं म्हणून अरे दहा पटसंख्येच्या आपल्या पहिल्या वीस पटेच्या आपल्या शिक्षकांना एक शिक्षक नियमित आणि एक शिक्षक कंटाळी शिक्षक आणि कंटाळी शिक असेल तर निवृत्त ज्याचे ठाणे उठले ज्यांची हाड आता मी दुर्दैव म्हणतोय माझ्या मी त्याच्यामध्ये जाण्याची तयारी झाली आहे आणि अशा लोकांना आमचा पण ते तो नाही अशा लोकांनी भावी पिढीला शिकवायला तुम्ही सांगताय दुर्दैव आहे अरे जपान सारख्या देशामध्ये एका मुलासाठी ट्रेन जाते आणि या महाराष्ट्रामध्ये वीस मुलांसाठी दोन शिक्षण देऊ शकत नाही मी आवाहन करतोय की दोन वीस मुलांसाठी नाही तर या शाळेमध्ये जरी दहा पडाच्या आज जरी विद्यार्थी असते ते तुम्हाला दोन शिक्षक द्यावे लागत तेवढेच शिकवावं लागतात विषय शिकवावं लागतात आणि पिढी घडवायचे लक्षात घ्या नको द्या त्या ठिकाणी तुम्हाला अनाथही पैसे खर्च घालण्यापेक्षा या शिक्षणावर खर्च घातले पाहिजे तर मी खोटा प्रदार करता की शिक्षणावर एकोणतीस टक्के खर्च फोटो मित्रांनो या मी सांगू इच्छितो या महाराष्ट्रातले काही शिक्षक आहेत त्या शिक्षकच फक्त नाही आहेत या शिक्षकांच्या मागे मोठी ताकद आहे सर्व राज्य सरकारी सरकारी शिक्षक कर्मचारी शिक्षक समन्वय समिती सुद्धा या शिक्षकांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे आता शासनाला दाखवून दिले की जर का तुम्ही शिक्षकांच्या वाटेला दल तुमची जागा तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय या या मित्रांनो बैलपोळा साजरा केला जातो त्या बैलपोळाच्या दिवशी तरी शेतकरी त्या बैलाचा सन्मान करतात त्याला ओवाळतात मित्रांनो या महाराष्ट्राचं शासन करताना एवढं पण समजलं नाही त्या महाराष्ट्रातले शिक्षक जे तुम्हाला घडवतात ज्या पिढीला घडवतात त्या पिढीला घडवणाऱ्या या शिक्षकांना बर्बाद करण्यासाठी तुम्ही पाच सप्टेंबर आणि पंधरा मार्चचा आदेश काढला याच रक्का तुम्हाला हा आदेश रद्द करावाच लागेल नाही ते तुम्हाला खूप शिक्षणी करावी लागेल या महाराष्ट्रातले तमाम तुम्हाल शिक्षक तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही कदाचित आमच्या कर्मचाऱ्यांच्या टॅक्स मधून जो आम्ही टॅक्स बोलतो टॅक्स मधून तुम्ही वेगवेगळ्या भ्रम तुम्ही योजना राबवत आहात आणि या योजना राबवून या सामान्य जनतेला तुम्ही बचवता या महाराष्ट्रातील जनतेला भटवता कदाचित आमच्याच माय भगिनी आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर तुम्ही या ठिकाणी गल्ला घातलेला आहे तुम्ही त्यांना त्यांच्या शिक्षणावर तुम्ही वंचित करण्याचा प्रयत्न करताय या गोरगरीब शिक्षण महत्वाचं आहे आणि गोरगरीब मुलांच्या शिक्षणाला तुम्ही या ठिकाणी खोळा करण्याचा प्रयत्न केला आहे म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व शिक्षक एका झेंडा केलेली आहे माहिती नसेल कदाचित शासनाला कदाचित शासन, शासन करताना कदाचित वाईक डोहाळे लागले असतील सत्तेतून पाय उतार होण्याची दोहा कदाचित लागले असतील लक्षात ठेवा लक्षात ठेवा ते शिक्षकांवर अन्यायकारक केला नाही महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बांधव जो समाज घडवतो जो समाज घडवतो तो समाजाला पण जो काम करतो तो तुम्हाला या सगळ्यांच्या माध्यमातून कुर्तीतून खाली शेतकऱ्या राहणार नाही मित्रांनो मी तुला सांगू इच्छितो जो शिक्षकांच्या बाजूने जो समाजाच्या बाजूने जो गरिबांच्या बाजूने तो या ठिकाणी राज्याकडे हे लक्षात ठेवा मी इथे राजकीय गुण नाही आहे लक्षात घ्या इथे राजकीय बोलण्याचा काही प्रश्न येत नाही आम्हाला देशाची काय देणे घेणं नाही पण आमचा प्रश्न आहे तो गोर गरीब पुलांच्या साठी या ठिकाणी आम्हाला सांगावं असं वाटतंय हे आज शिक्षक ते उपस्थित राहिले ते पगारवाडीसाठी नाही उपस्थित राहिले हे शिक्षक उपस्थित राहिले ते गोरगरिबांच्या गरिबांच्या मुलांचं शिक्षण टिकावं म्हणून अरे दहा पटसंख्येच्या आपल्या पहिल्या वीस पटेच्या आपल्या शिक्षकांना एक शिक्षक नियमित आणि एक शिक्षक कंटाळी शिक्षक आणि कंटाळी शिक्षक असेल तर निवृत्त ज्याचे ठाणे उठले ज्यांची हाड आता मी कदाचित दुर्दैव म्हणतोय माझ्या बांधवांबद्दल मी त्याच्यामध्ये जाईल मसण्यात जाण्याची तयारी झाली आहे आणि अशा लोकांना आमचं पण तेच होणार अशा लोकांना तुम्ही ह्या भावी पिढीला शिकवायला तुम्ही सांगताय दुर्दैव आहे अरे जपान सारख्या देशामध्ये एका मुलासाठी या महाराष्ट्रामध्ये मुलां वीस मुलांसाठी दोन शिक्षक देऊ शकत नाही मी आवाहन करतोय की दोन वीस मुलांसाठी नाही तर या शाळेमध्ये जरी दहा पडाच्या आज जरी विद्यार्थी असले तर तुम्हाला दोन शिक्षक द्यावे दो लागतात कारण तेवढंच शिकवावं लागतात तेवढंच विषय शिकवावं लागतात आणि पिढी घडवायचे लक्षात घ्या नको त्या त्या ठिकाणी तुम्हाला अनाथही पैसे खर्च घालण्यापेक्षा या शिक्षणावर खर्च घातले पाहिजे तर मी खोटा प्रसार करता की शिक्षणावर एकोणतीस टक्के खर्च फोटो मित्रांनो मी सांगू इच्छितो शिक्षक आहेत त्या शिक्षक नाही आहेत त्या शिक्षकांच्या मागे मोठी ताकद आहे सर्व राज्य सरकारी सरकारी शिक्षक कर्मचारी शिक्षक समन्वय समिती सुद्धा या शिक्षकांचा पाठीशी आहे आणि त्यामुळे